मंत्री बिल्डर्स व मंत्री कन्स्ट्रक्शन एकोणीसशे एक्क्याण्णवपासून बांधकाम व्यवसायात कार्यरत असून लोकांना परवडणारी घरे म्हणजेच पंचेचाळीस हजार रुपयापासून ते एक करोड रुपयापर्यंतची घरे देणारे एकमेव बिल्डर म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं ते म्हणजे लातूर शहराचे पहिले बिल्डर म्हणजेच मंत्री कन्स्ट्रक्शन. लातूर शहराच्या डेव्हलपमेंटचे साक्षीदार तसेच शहराच्या गरजेनुसार लोकांसाठी मध्यवर्ती ठिकाणी अतिशय परवडणारी घरे देणारे एकमेव नाव म्हणजे मंत्री कन्स्ट्रक्शन. जेव्हा फक्त लोकांना बॉडी बिल्डर माहीत होते तेव्हापासून मंत्री कन्स्ट्रक्शन कार्यरत आहे. घर न बांधता ती बिल्डरकडून घ्यावी हा विश्वास लोकांमध्ये मंत्री बिल्डर्सने रुजवला. मंत्री कन्स्ट्रक्शनची सुरुवात माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या हस्ते एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भूमिपूजन करून झाले. मंत्रीनगर लातूर, भावसार चौक नांदेड, शनी मंदिर रोड बीड या ठिकाणी त्यांनी आपले प्रकल्प करून लोकांमध्ये विश्वासार्हता मिळवली. अडीच हजार ते तीन हजार घरांची निर्मिती त्यांनी केली. आजपर्यंत त्यांनी लोकांच्या गरजेनुसार मंदिर, पार्क, शॉपिंग कॉम्प्लेक्स याचीही निर्मिती केली. लोकांची भावना, लोकांची गरज, लोकांचा उद्देश तसेच लोकांना घर घ्यायसाठी त्यांनी प्रवृत्त केले. घर हा लोकांच्या जिव्हाळ्याचा आणि भविष्याचा प्रश्न असतो. प्रत्येकाला लहानपणापासून आपल्या हक्काचं घर हवं असतं. हे स्वप्न प्रत्येकाचं असतं, मग ते लहान असो किंवा कुवतीनुसार मोठं असो, ते प्रत्येकाचं स्वप्न असतं. लोकांचं हे स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही लोकांची मदत करतो. आज ज्या लोकांना पंचेचाळीस हजार रुपयांमध्ये प्लॉटसह घर दिले त्यांचे आज फक्त प्लॉटची किंमत पंचवीस लाख झालेली आहे. घर घेणे हे एक स्वप्न नसून एक चांगली इन्व्हेस्टमेंट असते हेही आम्ही लोकांना दाखवून दिले. त्यामुळे आता लोक घराकडे घर राहण्यासाठी नाही तर एक चांगली इन्व्हेस्टमेंट असू शकते याकडेही लक्ष देत आहे.